तोगराळी गावामध्ये खूपच सुंदररित्या जे इलेक्शन चालू आहे, पूर्ण नियमांचं पालन करून शांतीच्या माध्यमातून जे या ठिकाणी इलेक्शन आपल्याला बघायला भेटत आहे. तर आपण अ, या गावातील जे अ, ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्यांना खूप अनुभव आहे पुरे इलेक्शन रिलेटेड, यांनी आतापर्यंत त्यांनी म्हटलं तरी दहा वेळा त्यांनी या ठिकाणी वोट दिला असेल वेगवेगळ्या पार्टीजला, वेगवेगळ्या इलेक्शनला त्यांनी पाहिलेलं आहे. साठ, सत्तर, ऐंशी, नव्वदच्या दशकापासून जे त्यांनी इलेक्शन पाहत आहेत, तर त्यांच्यासोबत आपण बोलूया. तर अ, आजोबा, नाव सांगा पहिला तुमचं.
दगडू मारुती मुगळे.
मुगळे सर. तर कसं वाटतंय माहोल काय पूर्ण तोगराळी गावामध्ये आता सध्याला इलेक्शनचा?
माहोल अटीतटीचंच आहे, परंतु माझ्या अंदाजानं थोडं बी जे पी लीड व्हायचा अंदाज आहे.
हां. तोग तोगराळी गावामध्ये कारण काय म्हणतो तुम्ही, अतो अतिटती होण्याचं मागचं कारण काय?
हं. म्हणजे कारण म्हणजे आता काय, काँग्रेसवाले बी जेवढं जोर दिली की तेवढं बी जे पीवाले बी जोर दिली की
हां. हां.
मग इलेक्शन पहिल्यासारखं होईना, मतदान काटेकी टक्कर व्हायला लागलं.
हां. बरोबर आहे. प- परंतु मला एक विचारायचं होतं, दहा गेल्या दहा वर्षी त्यांची सत्ता होती, बरोबर? दोन खासदार होते त्यांचे, पहिला आपले अं, कोणते बनसोडे साहेब होते, त्यांच्यानंतर जे आपले महाराज होते, तर त्यांनी असून सुद्धा एवढं तर हे कशाला व्हायला, कटाकटी का व्हायली, वन साईड का होणार?
काका ये म्हणतो तुला. काटाकाटी वन साईड नाही, बी जे पी वोट लीडमध्ये येणार आहे, व्हायला लागलं आहे.
हां हां.
आणि यांचं काम आहे बी जे पीवाल्याचं दहा वर्षाच्या काळामध्ये.
हां. काम आहे.
रोड झालं, आमच्या दक्षिण सोलापूर तालुक्याला उजनीचं पाण्याचं प्रश्न मिटवलं सचिन दादानं.
हां. हां. आपलं कॅनलनी पाणी आलेलं ते.
रेशनचं कॅनलचं पाणी आलं परवा, तर तळ्यात पाणी नाही म्हणून शेतात पाणी नाही, तळ्यात पाणी आलं की कॅनलला पाणी येणार आहे.
हां. यायला यायला बरोबर आहे.
दुसरी गोष्ट काय, हे काय नागरिकाला प्रत्येक पाच लाख रुपये दवाखान्याचे फ्री, अनेक योजना राबवल्या.
हां.
तीन वर्ष रेशन फुकट द्यायला लागलं, आता इथनं आणि पाच वर्ष देणार आहे.
हां.
काय तसं म्हणजे बी जे पीचे काम आहे की, म्हणून बी जे पी थोडं
आहे तर. तुम्हाला वाटतंय का चारशे पार होईल का?
चारशे पाच जरी नाही झालं, दहावीस कम जास्त होईल, परंतु बी जे पी लीड होणार, सत्ता बी जे पीची बसणार.
हां. हां. सत्ता बशील. म्हणजे तुम्ही म्हणता तीनशे साडेतीनशे पर्यंत बसतील त्यांची सीट,
सरासरी तीनशेच्या पुढं जाणार,
तीनशे पुढे जाणार, परंतु चारशे व्हाय व्हायला अवघड आहे म्हणतो तुम्ही.
थोडं जरा अटीतटी होत आहे.
अवघड आहे, कारण काँग्रेस थोडं यावर्षी मेहनत घेतलेलं आहे.
नाही तसं मेहनत म्हणत नाही मी, अटीतटी व्हायला लागलं, परंतु सत्ता बी जे पीची बसणार.
हां. अतितटी. हां. सत्ता बी जे पीची बसणार, कारण आजोबांना या ठिकाणी भरपूर आपल्या सर्वांपैकी त्यांनी जास्त इलेक्शन पाहिलेत. नाही नाही म्हणलं तरी त्यांनी आतापर्यंत किती वेळा तुम्ही आतापर्यंत वोट दिलो लोकसभेला?
लोकसभेला तसं बघा तर कमीत कमी एक
त्र्याहत्तर वय असेल तुझं.
त्र्याहत्तर वय आहे.
त्र्याहत्तर वय म्हणल्यावर नाही नाही म्हणलं तरी तुम्ही एक दहा दहा वेळा दिला असेल तुम्ही,
नाही, जास्त आहे.
या.
जास्तच दहा पंधरा वीस पर्यंत दिला असाल तुम्ही. म्हणजे त्यांना जास्त अनुभव आहे, त्यांनी इलेक्शन भरपूर पाहिलेत आणि त्यांना माहिती आहे कोणते इलेक्शन कोण जिंकू शकते, अ, कुठल्या बाजूला फिरू शकते, काय होऊ शकते. तर धन्यवाद आजोबा, खूप चांगल्या प्रकारे तुम्ही बोललात आणि तुमचं मत आम्हाला चांगलं वाटलं, तर खूप खूप धन्यवाद. तर चला आता निघूया इथून डायरेक्ट आपल्या कुंभारीला.